वडकी येथे राष्ट्रीय महामार्गावरून जाण्यास निघालेल्या झायलो कारच्या चालकास झोपेची डुलकी आल्याने कार अनियंत्रित होऊन ST बसवर जाऊन आदळल्याने घडलेल्या अपघातात झायलो कारची मोठी तोडफोड झाल्याची घटना दारोडा शिवारात घडली आहे. या अपघातात ST महामंडळाची राळेगाव येथून हिंगणघाट जाण्यास निघालेली बस सुद्धा क्षतिग्रस्त झाली आहे. परंतु सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. खापा नागपूर येथून वडकी येथे जाण्यासाठी झायलो चालक राजेंद्र कांबळे हा खापा येथून निघाला. सोबत कारमध्ये संजीवन गणावर सिंग यांच्यासह दोघेही प्रवासाला निघाले होते. राष्ट्रीय महामार्गावरून दारोडा शिवारात आले असता झायलो चालक राजेंद्र कांबळे यास झोपेची डुलकी आली. यावेळी कार अनियंत्रित होऊन डिव्हायडर पार करून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूस पुढे गेली. याचवेळी राळेगाव येथून विरुद्ध दिशेने हिंगणघाट येथे निघालेली ST bus क्रमांक MH 07 C 9083 6 प्रवाशांसह भरधाव वेगाने तेथून जात होती. अनपेक्षितरित्या झायलो कारमध्येच आल्याने ST चालक इम्रान खान, अफसर खान यांचे प्रसंगावधान साधून ST bus जागीच थांबविली. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच वडनेर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली. सदर प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मसराम सोनपितळे तसेच पोलीस कर्मचारी अजय वानखेडे, राहुल गेरडे, गणेश मेश्राम, प्रफुल्ल चंदनखेडे इत्यादी करीत आहेत. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.